ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह निधी द्या, नेते छगन भुजबळ यांच्याकडे मागणी. 11 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यामध्ये झालेल्या ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार महामेळाव्याचं प्रमुख पाहुणे ओबीसी नेते माननीय मंत्री छगन भुजबळ यांची संयोजकांनी भेट घेऊन आभार मानले. तसेच सांगली जिल्ह्यातील सकल ओबीसी बांधवांच्या मुलामुलींकरिता सांगली येथे सर्व सोयीयुक्त सुसज्ज असे वसतिगृह व अभ्यासिका व्हावी असे मागणी केली. तसेच सकल ओबीसींच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना कोणत्याही अडचणी येऊ नयेत. सारथीच्या व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर ओबीसी महामंडळामधून ओबीसी सुशिक्षित बेरोजगारांना बिनव्याजी 50 लाख ते 1 कोटी रुपये व्यवसायासाठी कर्ज मिळावे, या दृष्टिकोनातून ओबीसी नेते माननीय छगन भुजबळ यांच्याकडे वसतिगृहासाठी 5 कोटी रुपये निधी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक विष्णू माने, विठ्ठल तात्या खोत, अरुण खरमाटे, संजय विभुते, संग्राम नाना माने आदी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.